की राज ठाकरे, who is this Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? Who is this Raj Thackeray? Raj Thackeray कौन है जो छात्रों के ज्ञान अर्जन के बीच में आता है? ज्ञान हे पैगे बरवा, ज्ञानच ईश्वर आहे. आणि जेव्हा ज्ञानाला आपण ईश्वराच्या समान मानतो, ते हे राज ठाकरे कोण आहे? राज ठाकरेचं गैरकायद्याचं वर्तन आहे. राज ठाकरेचं असं आव्हान करणं हे कायदेबाह्य आहे. राज ठाकरेचा मोर्चा गिरगाव चौटा चौपाटीपासून पासून काढतो हे म्हणणं असंविधानिक आहे. माननीय उच्च न्यायालयाने अनेक मार्गदर्शक सूचना केलेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबईला स्पेसिफिकली सेंटर दिलेलं आहे, आझाद मैदान सोडून दुसरीकडून मोर्चा निघू शकत नाही असं म्हणजे सत्य असताना, कायदेशीर असताना राज ठाकरेंनी जे आहे स्वतःची राजकीय पोळी विद्यार्थ्यांच्या ज्ञानार्जनावर हरताळ फास फासण्याचा प्रयत्न करून शिक्षणाला कुठेतरी खंडित करण्याचा प्रयत्न करण्यासाठी राज ठाकरेची जी ही फडफड आहे, ही तडफड आहे, शेवटची घरघर आहे, राजकीय घरघर म्हणजे शेवटचा श्वास आहे राज ठाकरेचा हा राजकीय. कारण राज ठाकरेला बियाला सुद्धा उरलं नाही लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत, आता पालिकेच्या गल्लीच्या निवडणुकीत सुद्धा बियाला उरणार नाही. या ही ही जी आहे ना घरघर लागलेली आहे, शेवटची राजकीय घरघर आहे. त्याच्यामुळं राज ठाकरेंनी हे फ्रस्ट्रेशनमध्ये, त्या राज ठाकरेला माहिती आहे की मोर्चा काढता येत नाही आणि म्हणून आम्ही जे आहे स्पष्टपणे माननीय पोलीस महासंचालक, माननीय पोलीस आयुक्त श्री दादा भुसे, सन्माननीय मंत्री, त्याचबरोबर जे आहे संबंधित पोलीस स्थानकाला सुद्धा आम्ही कळवलंय की लॉ इन टू मोशन आला पाहिजे. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे मोर्चा काढता येत नाही, कायद्याचं मोर्चाचं ठिकाण स्वतः ठरवता येत नाही आणि म्हणून राज ठाकरेला तातडीनं प्रतिबंधित करण्यात यावं, राज ठाकरेच्या लोकांना प्रतिबंधित करण्यात यावं. हे अशा प्रकारचं वर्तन सुसंस्कृत नाही. हे आम्हाला म्हणायचं नाही विकृत आहे की काय, परंतु राज ठाकरेचं अशा प्रकारची आम्ही हम चलने नहीं देंगे, राज ठाकरे की हम अशा प्रकार अशा प्रकारे हम चलने नहीं देंगे. आता आपण जे दादा भुसेंच्या बाबतीत बोललात, दादा भुसेंच्या बाबतीत मला सांगायचं आहे दादा भुसेंना की केंद्राने पॉलिसी आणली, त्याला सेंट्रल लेजिस्लेशन म्हणतात, त्याच्यानंतर राज्य सरकारने ती स्वीकारली, त्याला सबऑर्डिनेट लेजिस्लेशन म्हणतात. त्या सबऑर्डिनेट लेजिस्लेशनच्या आधारे शासनाचा निर्णय झालेला आहे. सोळा जून दोन हजार पंचवीस पासून आमची बालगोपाळ, तुम्हाला सांगतो, भटक्या विमुक्तांची, वंचितांची आमची बालगोपाळ सगळी शाळेमध्ये जाऊन गुरुजी गुरुवर्य म्हणजे फळ्यावर शिकवत आहेत हिंदी आणि मुलं आमची पाठ्यपुस्तकातून बालभारतीतून शिकत आहेत हिंदी. ह्या सगळ्या गोष्टी जे आहे लॉ इंटू मोशन आलेला आहे, लॉ इंटू इन्फोर्स आलेला आहे, पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांना मिळालेली आहेत, विद्यार्थी हिंदी शिकत आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की राज ठाकरेंचं जे काही चाललेलं आहे या चालण्याला बिलकुल कोणत्याही गोष्टीचा आधार नाहीये, सायंटिफिक आधार नाहीये. आमच्याकडे डेटा आहे, डेटा आहे, डेटा आहे, ज्याच्यामध्ये त्या बालवयातल्या मुलांना, त्या बालवयातल्या बालगोपाळांना ज्ञान अर्जन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शारीरिक धोका नाही, मानसिक धोका नाहीये. आणि त्यामुळं दादा भुसेंना मला हेच म्हणायचं आहे की दादा भुसे मंत्री होते किती, मंत्री झाले किती, मंत्री आज लक्षात राहिले किती, यापेक्षा नाल नालंदा आणि तक्षशिला जशी अजर अमर आहे त्याच प्रकारे दादा भुसे तुमच्या आयुष्यामध्ये एक मोठा क्षण आलेला आहे. हा क्षण म्हणजे त्रैभाषिक शिक्षण, त्रैभाषिक शिक्षणाची पॉलिसी तुम्ही आणली दादा भुसे, तुम्ही अजर अमर राहाल. तुम्हाला सांगतो शंभर दोनशे वर्षाच्या नंतर सुद्धा बाल मनावर म्हणजे शिक्षणासाठी, ज्ञान अर्जनासाठी त्रैभाषिक पॉलिसी आणणारा कोण मंत्री होते तर दादा भुसे होते. त्याच्यामुळं तुम्ही अशा तांदळातल्या खड्या एवढ्यांना भीक घालू नका राज ठाकरेला. त्याही पुढं राज ठाकरे तुम्ही माफी तर मागितलीच नाही आज की तुम्ही बालभारतीचे पुस्तकं म्हणजे सरस्वती आईचं दहन केल्याबद्दल. त्या पुढं जाऊन गुरुवर्यांच्या समोर तुम्ही तुमचे लोक जाऊन बसत आहेत बूम घेऊन, ते लोक त्यांना बोलता करत आहेत, हे अक्षम्य आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतंय की राज ठाकरेंना प्रतिबंध केल्याशिवाय, राज ठाकरेला कायदेशीर मुसक्या आवळल्या आवळल्याशिवाय राज ठाकरे सरळ होणार नाही.
अ, तुमचा असा दावा आहे की आता पहिलीपासून अ, वर्गामध्ये हिंदी शिकवलं जात आहे, शिक्षक शिकवतायत हिंदी आणि मुलं देखील हिंदी शिकतायत, असा दावा आहे तुमचा?
कायदेशीर कायद्यात कायद्यावर विश्वास आहे. बालभारतीची पुस्तकं पुस्तक विक्रेत्यांकडे आली सोळा तारखेपासून, आज आपण पंचवीस तारखेला आहोत. तास नक्की असतात, तास निश्चित असतात, अभ्यासक्रम निश्चित असते. ते राज ठाकरे सारखं नसतंय टनटन टन टोल रे बाबा म्हणायचं आणि परत ते काय खेळत बसायचं, तसं नसतंय ते. ते ठरलेले वर्ग असतात, ते मध्य मध्यभोजन असतंय आणि मध्यभोजनामध्ये आमची बालगोपाळ शिकतात. सावित्रीच्या लेकी छोट्या छोट्या, त्यांना एक रुपयाची शिष्यवृत्ती असते प्रत्येक दिवसाची. आणि हे दोन्ही असताना ज्ञान अर्जन करणं हे धोकादायक नाही, हे सुद्धा सायंटिफिकली नक्की झालेलं आहे. त्याच्यामुळं आमची मुलं शिकत आहेत. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो, त्रैभाषिक शिक्षणाचा म्हणजे काय चुकीचं आहे, काय विद्यार्थ्यांच्या मनावर मनोबलावर परिणाम होत आहे, असा सायंटिफिक डेटाच राज ठाकरेकडे नाही. त्याच्यामुळं राज ठाकरे काहीतरी तडफड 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 करत आहेत.
बरं, मात्र राज ठाकरेंनी असं म्हटलंय की दादा भुसेंनी हे मान्य केलं की कुठेही राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात तीन भाषा शिकवल्या जाव्यात, त्रिभाषा सूत्राचा उल्लेख नाही. महाराष्ट्रात हे सूत्र का अवलंबलं जात आहे असं कुठेही आवश्यक असल्याचं राष्ट्रीय शिक्षण धोरणात म्हटलेलं नाहीये.
मी तुम्हाला सांगतो, राज ठाकरे हायपोथेटिकल बोलतात. राज ठाकरेला ना बुड माहीत राहते ना शेंडा माहीत राहते. राज ठाकरेनं कमीत कमी National Education Policy twenty twenty वाचलेलीच नसेल, कोणीतरी ब्रीफिंग करत असेल आणि त्याच्यातून मला असं वाटतंय स्क्रिप्टच्या आधारे बोलतायत काय असा प्रश्न उपस्थित करतो मी. मी चाळीस वेळेस तो twenty twenty National Education Policy वाचलेली आहे. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, मॅन्डेट हा कायम असतो. त्या मॅन्डेटच्या अगेन्स्ट दिलेलं शिक्षण आपण सबऑर्डिनेट स्टेट हे सबऑर्डिनेट लेजिस्लेशन असते, त्याच्यामुळं केंद्राच्या पॉलिसीला इम्प्लिमेंट करणं हे राज्याचं कर्तव्य आहे, हे संविधानिक कर्तव्य आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या लक्षात येईल की हे मॅन्डेट कोणालाही कोणत्याही राज्याला, म्हणजे कन्याकुमारीपासून ते याच्यापर्यंत जम्मू काश्मीरपर्यंत कोणालाही तोडता येणार नाही. त्रिभाषिक शिकत आहेत, शिकतील और बड़ी आनंद से पढ़ेंगे. हिंदी पढ़ रहे हैं भाई राज ठाकरे. राज ठाकरे के ज्ञान में तो ये भी नहीं, आज तो बोलते बोलते राज ठाकरे ये भी बोल गए, बोले नहीं तीसरी भाषा शिकू देणार नहीं. अरे भाई राज ठाकरे, महाराष्ट्र में पंजाबी भाई है, पंजाबी पढ़े जाती है खालसा स्कूलों में, मालूम है क्या? अरे भाई बंजारा भाइयों की बंजारा लिपि है, मालूम है क्या? बंजारा भाषा है, पता है? अरे भाई गोंड भाषा है, अरे भाई कोलमी भाषा है भाई राज ठाकरे. अरे भाई ये सारे लँग्वेजेस है, पाली भाषा है. राज ठाकरेंना कमी कसं राजकीय बोलण्याचं माहिती आहे, राजकीय बोलण्याचं माहिती आहे. Raj Thackeray is not academics, Raj Thackeray is not academics, Raj Thackeray is not academics.
सोबतच तुम्ही आता जी काही कायदेशीर पावलं उचलण्याच्या तयारीत आहात का? जर हा मोर्चा तुम्हाला, तुमचं म्हणणं आहे की हा मोर्चा असंवैधानिक आहे, बेकायदेशीर आहे, तर तुम्ही पावलं काय उचलणार? हा मोर्चा काढायचा असा निर्धार मात्र इतर राजकीय पक्षांचा दिसतो आणि राज ठाकरेंना विशेषतः इतर राजकीय पक्ष सुद्धा सपोर्ट करतायत, विशेषतः काँग्रेसही सपोर्ट करतायत.
ये गुणरतन है, ये गुणरतन है, ये गुणरतन है, ये ध्यान में रखना. उद्धव ने राज उद्धव ने और ये राष्ट्रवादी कांग्रेस के जो त्यांना वय जो आला नेता है, जो मला थेरो म्हणायचं नाही, उन्होंने एक बार कोशिश की थी कि बंबई बंद करेंगे. उन्होंने कहा था बंबई बंद, हमने कहा था बंबई चालू. हम आज भी यही कहेंगे, राज ठाकरे बोल रहा है मोर्चा निकालेगा तो हम भी कानून की संविधान की किताब लेके कहेंगे हिंदी भी पढ़ेंगे, मोर्चा भी रोकेंगे. जरंगे का भी रुका था, उद्धव का भी रुका था, और फिर से एक बार कानून का पाठ पढ़ाएंगे.
उद्धव आणि राज एकत्र दिसू शकतील मोर्चात अशाही गोष्टी सांगितल्या जात आहेत. राज ठाकरे म्हणतायत की मी सगळ्यांकडे लक्ष ठेवणार आहे, कोण मोर्चात येतंय कोण नाही येत.
दोन्ही अवसानात निघालेले आहेत. ही एकाच्या पाठीमागं कोणी नाही. तडपड आहे, गल्ली में बचो, गल्ली में बचो, गल्ली में बचो, दिल्ली में कुछ नहीं, दिल्ली में कुछ नहीं, दिल्ली में कुछ नहीं, राज में कुछ नहीं, राज में कुछ नहीं, गल्ली में बचो, गल्ली में बचो, गल्ली में बचो.
तुम्हाला वाटतं राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील राजकारणासाठी?
बघा, हे सगळ्यांचं कसं आहे, मी वकील आहे तर माझं ब्रेड अँड बटर वकिलीवर आहे, डॉक्टरचं त्याच्या वैद्यकीय व्यवसायावर असते. या दोघांचे बी राजकारणावर आहे, या दोघांचे बी राजकारणावर आहे, या दोघांचे बी राजकारणावर आहे.
अ, दुसरीकडे पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे देखील जे आहे आझाद मैदान येथे आंदोलन करणार आहे. त्याचबरोबर अनेक साहित्यिक, लेखक आणि मराठी अभ्यास केंद्राचे अ, दीपक प- अ, कलाकार यांना देखील त्यांनी थेट आवाहन केलेलं आहे.
कलाकार
देखिए, हम जानते हैं माधुरी जी दीक्षित. अरे माधुरी जी का अगर से आप मराठी मराठी युवती है, दुनिया में जाओ, दुबई में जाओ, कहीं जाओ, आपको क्या पोस्टर दिखता है देखिए, क्या लोग चाहते हैं देखिए. अरे भाषा के नाम पे मत तोड़ो. नाना पाटेकर, आप देखिए क्या छवि है दुनिया भर में, हैं? अरे हे मराठीचे ते कलाकार आहेत ज्यांच्या ज्यांच्या स्क्रीनला तुम्हाला सांगतो झिरो पॉईंट वन पर्सेंट सुद्धा टीआरपी नसते. असे रिकामे उद्योगी लोक त्या मोर्चामध्ये असतील. खरे कलावंत मग माधुरीजी असतील, नाना असतील, अशा अशी जी माणसं आहेत ज्या माणसांना एक कलावंत म्हणून मान्यता असते, ते मला नाही वाटत की त्यांच्याकडे कुणाकडे असतील.
हिंदी.
आणि म्हणून बघा तुम्ही राज ठाकरेंचा ते काय कोणता पिक्चर होता ते ते आता आता ते मागे ते हे झाला होता, ते आमिर खानना त्यांना बोलवलं होतं त्यांनी, ते काय आपले ते तो पिक्चर आहे ना, तो पिक्चर फ्लॉप गेला की नाही राज ठाकरेचा, चालला काय ते?
अ,
नाही.
अब क्या देखो भैया, जो गरजते हैं वो बरसते नहीं है, समझे ना. और जो राज ठाकरे दिखते हैं ना, वो ऐसे हमको लगते नहीं है.
अ, झालं ना.
शरद पवार यांनी म्हटलेलं आहे की पालकांनी निर्णय घ्यावा. एक प्रकारे शरद पवारांनी ठोस भूमिका घेतलेली नाही, मात्र काँग्रेसची ठोस भूमिका आहे. म्हणजे काँग्रेसची मतपेटी ही खरं तर हिंदी भाषिकांची असली तरी सुद्धा काँग्रेस म्हणते की हिंदी भाषा ही सक्तीची केली जाऊ नये आणि पहिलीपासून तृतीय भाषा मुळात शिकवली जाऊ नये.
बघा, अंतर्मनापासून मला असं वाटतं की कुणीच तीन भाषा शिकू नये अशा मनाचं नाही, परंतु राजकीय पोळीसाठी आपापली मतं लोक व्यक्त करत आहेत. मला असं वाटतंय की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जे वयोवृद्ध पुढारी आहेत त्यांनी सायंटिफिक डेटा घेऊन महाराष्ट्राच्या समोर यावं की बालमनावर परिणाम होतोय म्हणून, आणि त्याची कारणं दाखवावीत, एक स्टडी दाखवावा, त्याच्यानंतर मला असं वाटतं त्याच्यावर चर्चा होऊ शकते. आता कायदा अंमलात आलेला आहे आणि शरद पवारांचं नेहमी राजकारण मला म्हणायचं नाही, क्रिटिसाइज करायचं नाही. तुम्ही लोक म्हणता शरद पवार त्यांचं डबल ढोल इकडून बी इकडून बी दो दोनों तरफ से शरद पवार बजाते डुब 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 डुब.
असली तरी सुद्धा काँग्रेस म्हणते की हिंदी भाषा ही सक्तीची केली जाऊ नये आणि पहिलीपासून तृतीय भाषा मुळात शिकवली जाऊ नये.
बघा, अंतर्मनापासून मला असं वाटतं की कुणीच तीन भाषा शिकवू नये अशा मनाचं नाही, परंतु राजकीय पोळीसाठी आपापली मतं लोक व्यक्त करत आहेत. मला असं वाटतंय की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जे वयोवृद्ध पुढारी आहेत त्यांनी सायंटिफिक डेटा घेऊन महाराष्ट्राच्या समोर यावं की बालमनावर परिणाम होतोय म्हणून, आणि त्याची कारणं दाखवावीत, एक स्टडी दाखवावा, त्याच्यानंतर मला असं वाटतं त्याच्यावर चर्चा होऊ शकते. आता कायदा अंमलात आलेला आहे आणि शरद पवारांचं नेहमी राजकारण मला म्हणायचं नाही, क्रिटिसाइज करायचं नाही. तुम्ही लोक म्हणता शरद पवार त्यांचं डबल ढोल इकडून बी इकडून बी दो दोनों तरफ से शरद पवार बजाते, डुब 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 डुब, जिधर से चलने वाला रहा, जिधर से बजने वाला अच्छा लगा उधर से चला लेते. त्याच्यामुळे मला शरद पवारची डबल ढोलकी कार्यक्रम आहे ते काय मला फार महत्वाचं वाटत नाही. आणि राहिला प्रश्न काँग्रेसचा, काँग्रेस शिल्लक राहिल्याच्या नंतरच्या गोष्टी.
पण शेवटचा प्रश्न, मोर्चा निघालाच, मोर्चावरती जर राज ठाकरे ठाम राहिले आणि अर्थातच त्याला आडकाठी होऊ शकली नाही तर भूमिका काय असणार आहे? पोलिसी बळाचा वापर केला जाईल का मोर्चा रोखण्यासाठी?
बघा, लक्षात ठेवा, कायदेशीरदृष्ट्या जे जे करायचे ते पोलिसांना करावंच लागणार, कारण ते माननीय मुंबई उच्च न्यायालयाचं मॅन्डेट आहे, त्याला राज्य सरकारचा काही हस्तक्षेप असणार नाही. पोलीस यंत्रणेला मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय जे जे मार्गदर्शक तत्व आहेत, जे जरंगेला लागू आहेत, जे रिपब्लिकन चळवळीला लागू आहेत, जे भटक्यांच्या, विमुक्तांच्या, वंचितांच्या, शोषितांच्या, आमच्या भिक्षुकी करणाऱ्या ब्राह्मणांच्या चळवळीला जे लागू आहे मोर्चा काढण्याच्या संदर्भातल्या, त्याच आहेत. राज ठाकरे काय लाडोबा भाई लाडोबा, लाडोबा भाई लाडोबा, लाडोबा भाई लाडोबा नाही आहेत. आणि राज ठाकरेचा तसा लाड आम्ही होऊ देणार नाही. कायदा समान आहे, संविधानाची चौकट आहे, आर्टिकल चौदा प्रमाणे सब समान आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेंनी आगाऊपणा केला तर राज्य शासन किंवा मंत्र्यांना काही करायची गरज नाही. उच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्या आधारावर पोलिसांना जर लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम क्रिएटच करत असतील, मोर्चावर दटूनच असतील, तर शहानी विरुद्ध शहानी विरुद्ध सरकार हे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. त्याच्यामध्ये इन्स्टिगेटर, प्रोव्होकेटर आणि लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम क्रिएट करणाऱ्यांना तिघांना सुद्धा इव्हन अटक करावी लागते, अटक करावी लागते, अटक करावी लागते.
एक शेवटचाच प्रश्न, शिक्षणाचाच मुद्दा सुरू
तुझा नेहमी शेवटच असते रे.
शिक्षणाचाच मुद्दा सुरू आहे म्हणून पण अनेक शाळेत मुंबईत असेल किंवा ग्रामीण भागात जे आहे शाळेंची परिस्थिती पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी जे आहे ते काही ठिकाणी स्लॅब पडलेले पाहायला मिळतात किंवा शाळेंची अवस्था जी आहे ती आपल्याला योग्य पद्धतीने नाही, ह्याकडे कसं पाहता?
हे पहा, नक्की सन्माननीय दादा भुसेंना मी विनंती करेल की ज्याही शाळा आहेत, ज्या ज्या ठिकाणी ज्ञानार्जन अत्यंत छान प्रकारे झालं पाहिजे मुलांचं, बरं का, कारण अ, विद्यार्थ्यांना अति अति सुंदर वातावरण जोपर्यंत शाळेत मिळत नाही तोपर्यंत अ, लक्षात घ्या, त्यां- त्यांच्यासोबत आर्टिकल एकवीस अ जे भारतीय संविधानाचं आहे, शिक्षणाचा मूलभूत अधिकार, ते मला असं वाटतं त्याचा आनंद घेता येत नाही. त्याच्यामुळे शौचालय असतील, मुलींची शौचालय असतील, त्याचबरोबर मध्यभोजन असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तक, तास वेळेवर, शिक्षक गुरुवर्य उपलब्ध होणे, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्याच आहेत. परंतु ह्या महत्वाच्या गोष्टींना अशा प्रकारे विरोध करता येणार नाही की ही भाषा नको, ती भाषा नको. यार, मेरे को पता नहीं राज ठाकरे, मेरा मार्कशीट बता देता हूं भाई राज ठाकरे. मैं ना eighty nine point six six marks होते, राज ठाकरेनं स्वतःचे मार्क जाहीर करावे.